नमो बुद्धाय, जय भीम. नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत आनंद महास्थवीर, दीक्षाभूमी नागपूर, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र भिक्खू नागपूर बोलत आहो. माझा परित्राण पाठ, भोजनदान. मी दीक्षाभूमी नागपूरहून आलेलो आहो. चरत भिक्खवे चारिकांग बहुजन हिताय बहुजन सुखाय. माझा वर्षवास सात दहा दोन हजार पंचवीसला संपन्न झाला आणि अकरा तारखेपासून मी धम्मप्रचाराला निघत आहो. तर सामाजिक संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, तळप तरुण तळपदार, भीमसैनिक, एम ए पास झालेले असे आदरणीय भीमसैनिक कुणाल दादारावजी झालटे, राहणार पिंपराळा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव खानदेश. हे एक पत्रकार आहेत आणि ॲडव्होकेट बी आहेत. यांनी मला आमंत्रण देऊन माझ्याशी चर्चा झाली की भंतेजी, आता आम्ही कोणाच्या मागे राहावं? मी म्हटलं बाबासाहेबाच्या. मग पुढाऱ्याची काय व्यवस्था आहे? तर याबद्दल मी म्हटलं आता तोंडी नाही सांगत, मी माझ्या गीतातून तुम्हाला सांगत आहो. तर कुणालजीने, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, यांनी मान्य केलेलं आहे आणि थोडक्यात मी दोन शब्दात एक माझी मनातला हेतू या ठिकाणी सांगत आहो. सर्वांना मंगलकामना देतो. आमच्या दादारावजी झालटे यांना मंगलकामना. बाईचं काय नाव? मी बोललो नाव.
मंगलाबाई. मंगलाबाई.
मंगलाताई दादारावजी झालटे, कारण येत नाही ना एक एक वर्षे, दोन दोन वर्षे. आणि आमच्या भाषेचं
दीपमाला.
दीपमालाताई, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांनी मला या ठिकाणी श्रद्धेनं बोलावून माझा आदर करून नेहमी भिक्खू संघ यांच्या घरी येते. आतापर्यंत अनेक भिक्षू इथून भोजनदान करून जातात आणि खरोखर हे धम्मामध्ये इलीन आहेत. म्हणून यांना आयुवर्ण बल सुखबल प्राप्त हो, नांदो सुखाने. बौद्ध उपासक उपासिका येथे आनंद बुद्धिविहारात माझं वास्तव्य आहे. माझं प्रवचन रात्री झालं. आजची तारीख आहे तेवीस दहा दोन हजार पंचवीस, तेवीस दहा दोन हजार पंचवीस. त्यांच्या निवासातून बोलत आहोत. आ बुद्धि का भी मोल होता है, उसे तोलने वाला चाहिए. बाबासाहेब म्हणतात, मी नाही म्हणत. बुद्धि का भी मोल होता है, उसे तोलने वाला चाहिए. बातों में भी अमृत मिलता है, ऐसा बोलने वाला चाहिए. सोचने.